मांडीवर बसलाय गणपती,
मांडीवर बसलाय गणपती, कुमुकू बघतोय
वन्स मोर.
चकमुक बघतोय चांगला.
चांगला. आमचे पप्पानी गणपती आणला.
तुझ्या बाप्पानी गणपती आणला.
हा,
शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलो आहे पंढरपूरमधील कुंभार गल्ली येथे गणपती बघण्यासाठी. हे आमच्या चांदणी चौकाचे चेअरमन आमचा माधव उर्फ दादा आणि ही पाठीमाग बघू शकताय चांदणी चौकाची अनबान शान, हे आमचे संजय कांबळे <laughs> मार्गदर्शक, तसेच आकाश बानोशी पुढे आहेत. आता आम्ही सध्या गणपती बघतोय की बाबा कसा काय काय, गणपतीला दहा ते अकरा दिवस राहिलेत शिल्लक. तर तुम्ही बघत राहा हा ब्लॉग किंवा हा व्हिडिओ कंटिन्यू. मस्त अशा आकर्षक अशा मूर्ती आहेत, बिगर कलरच्या आहेत, कलर दिला नाही. तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो कलर कसं देतात किंवा कशा प्रकारे मूर्तीचा साचा, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहावं. चला भाऊकी, गणपती निवांत कुठलं गणपती मूर्ती बघून यावं म्हणलं. हां,
त्याचा भाव आहे.
आता गणपतीची मूर्ती बघण्यासाठी आमच्या चांदणी चौकाचे कार्यकर्ते आतमध्ये घुसलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मूर्ती आहेत, मस्त मस्त असे आकर्षक डिझाईन. बघा हा आकाश बानोचे <laughs> थोडा जरा बुद्धीमध्ये सायको आहे, असू द्या काय असतं त्याला. गणेश बाप्पाला येण्यासाठी फक्त दहा ते आहे. लल्लन पान शॉपचे मालक प्रोप्रायटर लल्लन. तर बघू शकता तुम्ही बुकिंग झालेल्या मूर्त्या आहेत,
मागन रे देवा काय मागू माग.
किती मस्त मस्त अशा मूर्त्या आहेत. दोन नंबर वार्डाचा दोन नंबर वार्डाचा बुलंद आवाज ज्योतिराम सर, तसेच गोरगरिबांचे कैवारी असं यांची एक ओळख आहे.
गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागन रे.
आपण मूर्त्या बघायला आलोय, डान्स करायला नाही. काय झालं, पुढं जायचं काय? पुढं बघून यायचं काय डिझाईन?
राहिलेले तिकडे जा, राहिलेले इकडे जा, राहिलेले.
आधे इधर जाओ आधे उधर जाओ. चला पुढं जाऊन बघू आपण मस्त गणपतीचे डिझाईन कसे आहे काय आहे ते. हे आमच्या दादाला कोणतरी मित्र गाठ पडला, हे ना इथंच दहा मिनिटं घालवली, परत रानातली काम आहे ते म्हणून आमच्या नावानं कालवा करत बसायचं. ह्यानं जाम जमलं. बरं तुला आताच टाइम गावला काय बोलत बसायला? अय बरा अजून कसा उभा राहतोय बैला मध्येच, ह्याला समजावून सांग रे, येड्याने करतोय. ह्याला आताच टाइम गावला काय बोलत बसायला? हा काय मग काय तर राहू ठेव मोबाईल ती, कशाला आलोय आपण? हा बोल गोत बोल गोत. हा हा हा
अरे बाबा, माझी व्हिडिओ डिलीट झाली असती.
कस काय?
काय काय सगळं सगळे डिलीट झाले सगळे.
आमचे मंडळाचे मार्गदर्शक संजय आप्पा कांबळे हे देखील आलेले आहेत.
हे आमचे चेअरमन काय म्हणतायत बघू, यांचं मनोगत घेऊया.
तसेच आमचे चुलते माधव उर्फ दादा रणदिवे, आकाश बानसे आहेत, ज्योतिराम रणदिवे आहेत,
आयला एक नंबर व्हिडिओ झाले.
दोन नंबर आठाचा भावी मेंबर.
शीतलराव रणदिवे आहेत, तिथं लल्लन उर्फ लल्लू शेठ उपस्थित आहेत.
या मूर्त्यांना अजून कलर दिलेला नाही, बुकिंग झालेले आहेत. ज्या प्रकारे ऑर्डर येतील त्या प्रकारे कलर दिला जाईल. बघू शकताय तुम्ही पंढरपूरमधील कुंभार गल्ली इथे प्रसिद्ध अशा आकर्षक अशा मूर्त्या भेटतात. आतमध्ये कलर द्यायचं काम चालू आहे. बघूया पुढं आपण मस्तपैकी कशा मूर्त्या आहेत, काय आहे. आमची पाहणी चालू आहे. जसजसे पुढं जाईल तस तसे आम्ही बघतोय. तर बघू शकता तुम्ही चांदणी चौकाची गँग म्हणजे थोडक्यात गणपती बाप्पाच्या आगमनासाठी उत्सुक झालेली हे कार्यकर्ते गणपती बाप्पा बघण्यासाठी आतमध्ये गेलेले आहेत. माझं काम फक्त व्हिडिओ काढायचा आहे, मी व्हिडिओ काढतोय. ती जे म्हणतील ती पूर्व दिशा. तर ह्या बुकिंग झालेल्या मूर्त्या पाठीमागे झाकून ठेवलेल्या आहेत. आतमध्ये कलर देण्याचं काम चालू आहे. कशा प्रकारे कलर द्यायला चालू आहे बघू शकता तुम्ही. हा आमचा दादा, ह्याचा एक चुकून व्हिडिओ डिलीट झाला, त्याने दुसरा व्हिडिओ चालू केलेला आहे त्याच्या फेसबुकवरती यूट्यूबवरती टाकण्यासाठी. चला की चला चला की बघू की चला
राम राम मंडळी, बघू शकता गणपती बघायला आलेला आहे.
चला चला चला. कशा प्रकारे डान्स चाललाय बा. कशाला
गणपती बघायला
ही ही मूर्ती म्हणताय का पा? त्याचा कलरचा एखादा नाही का डेमो वगैरे?
तिरुपतीला जावं लागेल डेमो बघायला.
हा
तिरुपतीला जावं लागेल डेमो बघायला.
डेमो बघायला.
चला ना गाडी. एक एक जण एक एक जण
हा रस्ता हेच आहे, रस्ता झाडावर
किती लांब आहे
पाच मिनिटं जात आहे गाडीवर, पाच मिनिटं लागेल
गाडीवर?
चालत म्हणजे लांब जातो.
नदीच्याकडला आहे कोपऱ्याला?
गाडी आमची इथं लावली आम्ही गाडी.
तर चला ए
पलीकडे चला, पलीकडे बघून येऊया.
दुसरे पलीकडच्या बाजूला आहे. चला
मांडीवर बसला गणपती,
मांडीवर बसलाय गणपती, कुकुमुकू बघतोय
वन्स मोर.
चकमक बघतोय चांगला,
चांगला. आमचे पप्पानी गणपती आणला.
त्या बाप्पानी गणपती आणला.
हा
शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला.
कुठं जायचं आहे गणपती बघायला का? हा थांब, हा त्याच्यासाठी एकदा वन्स मोर. हा चलो अंदर चलो अंदर चलो अंदर चलो. हा व्हिडिओ काढतोय याच्यासाठी त्याने स्पेशल केलंय.
तर चाललेलो आहे आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी अजून.
कंटिन्यू बघत राहता व्हिडिओ तुम्ही, त्याबद्दल म्हणावं असं आभारी आहे. तुम्ही नाहीतर काहीतरी म्हणणार काय काहीतरी करायला लागलाय, पण एक उत्सुकता आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची, एक उत्सुकता आहे कार्यकर्त्यांची सगळ्या. आणि हे चांदणी चौकाचं मंडळ गणपती बघण्यासाठी, आपल्या बाप्पाच्या आकर्षक मूर्ती बघण्यासाठी निघालेलं आहे. तर हे काय
कॅनरा पैसे सोडा.
पैसे आपण घेत असते त्या
आम्ही गणपती असतो ना त्या टायमाला आम्ही त्या टायमाला तुम्ही बघत राहा किती गर्दी असती बोल. त्यामुळे आता
गणपती बघ आता बसण्यापासून ते जाण्यापर्यंत सगळे नियोजन सांगायला लागलाय.
सगळं सगळं नियोजन राईट. तर कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही इथं बघणार, इथून परत कुठली आवडते म्हणजे कसं आहे काय मूर्तीचं कसं काम करते त्यासाठी आम्ही खास बघायला आलेलो आहे. तुम्ही बघत राहा, त्यामुळे आनंद घेत राहा. तर बघा आता आम्ही आलो दुसऱ्या ठिकाणी.
आलो की मग इथं आता आलो की.
चपल्या सोडा.
तर बघा अशा ठिकाणी कसे मूर्तीचं नियोजन मस्तपैकी.
ए थांबगी.
हे ते पोरगं.
भली मोठी गणपती बाप्पाची मूर्ती आणि बऱ्याचशाच मूर्त्या इथं आहेत. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, रंगामध्ये. गोडवान पूर्ण भरलेला आहे. ही नागशेष छत्री, हे गणपती बाप्पा. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मस्त अशा आकर्षक अशा मूर्त्या आहेत. आपले गणपती बाप्पा आपल्या महाराष्ट्रीयन लोकमध्ये फेटा, किती मस्त दिसते ही मूर्ती, आकर्षक अशी. अजून हिला रंगरंगोटी करायची आहे, बऱ्यापैकी सजावट करायची आहे. कच्च्या मूर्त्या आहेत. हे जय मल्हार, जय मल्हार आणि इकडे आपले खंडेराया. आणि बघा तुम्ही कलरचं काम चालू आहे यांचं, दिसून येत आहे कलरचं काम. अजून कोणतीच मूर्ती पक्की नाही, बऱ्यापैकी कलर देऊन चालू आहे. हे कलरची मशीन आणि कलर देणं सोपं काम नाही दिसत आहे तुम्हाला. बघू चारी बाजूने बघू शकता तुम्ही. आतमध्ये ही मूर्ती आहेत, आतल्याही मूर्त्या बघू आपण. या लहान मूर्ती आपल्या गणपती बाप्पाच्या पॅकिंग करून बुकिंग करून तयार आहेत. ह्या अशा लहान मूर्त्या आता सात आठ तारखेपासून म्हणजे आता त खरेदी चालूच आहे प्रत्येकाची, पण विक्रीसाठी या मूर्त्या तयार आहेत. पूर्ण काम झालेलं आहे याचं, पूर्ण सजावट, आकर्षक अशी रंगरंगोटी. रे बघा कशा प्रकार. हां लेजेम बाहेर इथंच घरी जायचा काय विषयच नाही. हां चालू झाली की. हां बस का बस का. हे हे चल गणपती बघा आलोय आपण, काय तर करत बसू नको.
कुमार गायकवाड यांचा एस टी बी चोरीला गेलेला आहे आणि त्यांना देव बाप्पांनी बुद्धी देव.
एस टी पी चोरला गेला माझ्या बुद्धीचा काय विषय आहे? मिटला गेला गावला की एस टी पी काय त्याचा तवा गेल्याला गेला नाही दिला नाही गेल्याला गेला काय त्याला तवा. आकर्षक असं काम चालू आहे. गेल्या वर्षी आपण इथूनच मूर्ती घेतली होती गणपतीची
या ठिकाणी हा म्हणून हात खांदा राहतो.
आणि फिनिशिंग चालू आहे. हा हा
इकडं इथं इकडं नाही, हात इथं जाईल.
कच्च आहेत अजून मूर्त्या, म्हणजे पूर्ण काम झालेलं नाही. भरपूर मोठ्या अशा मूर्त्या आहेत, आकर्षक अशा. आत्तापेक्षा शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा कशा प्रकारे आम्ही घेतोय करतोय. वर पण हो का बघा इकडे अलीकडे स्वामी समर्थ आणि बऱ्याचशाच आकर्षक अशा मूर्त्या तयार झाल्या आहेत. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला व बघताय त्याबद्दल आभारी आहे. बघू आपण कोणती मूर्ती ठरते ते बघू, तुम्हाला दाखवतो नक्कीच. चांदणी चौकाचा राजा, सगळ्यांच्या पाठीमागचं विघ्न हटवणारा तोच विघ्नहर्ता. आपण आता बुकिंग करणार आहोत, चालू आहे बघण्याची तयारी, कारण उशीर झाला थोडा आम्हाला मूर्ती बघण्यासाठी. तर आता आलोय तरी पण एक बारा तेरा दिवस राहिले तरी पण आलोय, बघतोय, प्रयत्न करतोय इकडे तिकडे. तुम्ही तर बघतायच कशा प्रकारे. ज्यावेळेस बुकिंग होईल त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवतो. तुम्ही शेवटपर्यंत असाच व्हिडिओ बघितला व बघत राहिलात त्याबद्दल धन्यवाद. मस्तपैकी आपले पंढरपूरचे कॅमेरामॅन फोटोशूट यांचं चाललेलं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे नवीन नवीन गाठी भेटी होत आहेत, कराड नाक्याला राहिला आहेत. मस्तपैकी यांचं शूट चाललंय.
डिझाईन पण एक नंबर आहे.
खतरनाक.
अशा प्रकारे भेटेल का आपा? होय, भारी आहे.
बुक आहे मूर्ती.
बुक आहे एम जी group खाली लिहिले की.
एम जी ग्रुप दिली
हे बुकिंग आहे काय? दुसरं नाही काय बघण्यासारखं? लहान मध्ये काय करायचं आहे? दाखवा की जरा, या की बाहेर दाखवा. कुठे शिल्लक आहे? तर ही तर बुक आहे, अशात नाही काय एखादी? हा हाय का? मिळेल का? बाप्पा हाय म्हणते ह्यातले, ह्यातलेच पाहिजे आपल्याला. हाही सुद्धा त्यापेक्षा सुद्धा डिझाईन आकर्षक आहे. अजून कच्चं काम आहे, कलरचं काम चाललं आहे इकडं. कच कलर काम चालू आहे ह्या बाजूला बघू शकता तुम्ही. ह्या सफेद कलरमध्ये आहेत मूर्त्या.
पसंत आहे तुम्हाला बघा.
इकडं या काकू कलर काम करत आहेत. नाही, लहानमध्ये येते. चार फुटी कुठे येते इथे? चार साडेचार फुटी येत नाही.
बघा हे मागच्या.
नाही,
दगडूशेठ हा दगडूशेठ
दगडूशेठ नसेल. कुठं आहे हे? काय इथं पुढं जाई हे काय?
फ्रंटला मूर्ती
पण ती डिझाईन नाही की हो आपा, हे नॉर्मल झाली डिझाईन.
मूर्त्याच बघतोय अजून काय पोरं बी निघणार लवकर.
कुठे ती?
आपलं जास्त व्हिडिओ इंस्टाला कपल व्हिडिओ ना, अं, माझं जास्त ते. मस्तपैकी कलर काम चालू आहे. अजून अं, बऱ्यापैकी याला रंग द्यायचा आहे, सजावट आहे. तिकडे पण कच्च्या मूर्त्या आहेत, कलर द्यायचं चालू आहे काम. हे अशा प्रकारे का कलर द्यायचं काम चालू राहतं. कलर देताना अशा प्रकारे मूर्ती असते पूर्ण पांढरी. कलर दिल्यानंतर पूर्ण चेंज होते मूर्तीचा कलर. शेवटी हीच मूर्ती बघितलेली आहे, बघू शकताय. अजून ह्याचं ठरलं नाही, ठरवायचं चालू आहे. बघू द्या, कारण दोन तीन ठिकाणी बघितल्या मूर्त्या, जरा थोडं मागं पुढं झालं, कारण बुकिंग झालेत बऱ्यापैकी.
ए मी गॅसवर बसलोय कुमार. नक्की करून जाईन वर.
हे कोण
थोडा जरा हे ही जरा थोडं पाठवून सरळ यावं ही बघा.
ही ही मी कवा एवढी
हा
बघा इकडे.
साच्यात असतं होय असं पॅटर्न म्हणजे असं थोडं थोडं वाकलेलं असतं,
पण ते बघाय असं हा.
हा, वाकलं ते सरळ करा.
ट्रेन मध्ये नसतं हे.
जर बनवायची असेल जर बनवायची असेल तर
वाकडं दिसतंय ना.
हा बर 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 चालतंय.
साच्यात ऍडजस्ट करता येत असली तर करू. उभा राहा, उभा राहा.
साधारणतः मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची, आता हे कच्चं काम आहे, आपल्या अशीच डिझाईन येणार आहे, ह्याच्यापेक्षा एक नंबर व्हावं,
होय होय.
उभा राहा तुम्ही इथं.
एक नंबर म्हणजे एक नंबर व्हावं.
तुम्ही पुढे या जरा. उभा राहा. घ्या ते आपल्या अशी मूर्ती घे पुढे घे.
हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा, तुमचं नाव सांगा. आता आम्ही एवढं फिरलो मापाच्या बाहेर, पूर्ण पंढरपूर फिरलो, पूर्ण कुंभार गल्ली फिरलो, पण शेवटी आम्हाला योग्य आणि अशी आकर्षक अशी गणपतीची मूर्ती सापडली.
मोरे आर्ट,
आता कच्ची आहे सध्या, ती बुकिंग आहे.
मोरे आर्ट.
आपण त्यांची मुलाखत घेऊया, बाकीचं मी परत बोलतो.
नाव सांगा तुमचं.
दुकानाचं नाव सांगा.
सचिन कुंभार, कुंभार गल्ली, मोरे आर्टमध्ये आपले सुंदर मूर्त्या बनवून मिळतात आपल्याला.
जसं पुढच्यांना पाहिजे त्या प्रकारे डिझाईन.
हां, जसं कलर सांगेल काम तसं पद्धतीने करून देतो आम्ही.
तुमचा नंबर
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकसष्ट चार हजार नऊ.
अजून एकदा सांगा
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकसष्ट चार हजार नऊ.
आणि सांगा, तुंगतमधील चांदणी चौक येथे ही मूर्ती बुकिंग झालेली आहे.
तुंगतला ही मूर्ती दिलेली आहे चांदणी चौकात.
बघू शकता डिझाईन, मस्तपैकी डिझाईन आहे. फक्त आता पूर्ण कलर काम असं व्हावं ना, कमीत कमी बघणाऱ्यांनी येडं व्हावं, बाहेरच्या माणसानं पंढरपूरला यावं, आपल्या पंढरपुरात यावं आणि तुमच्याकडे यावं.
बरोबर आहे. होय होय.
त्यामुळे कलर काम व्यवस्थित करा. ए घे आयफोनमध्ये घे मस्तपैकी फोटो, कच्चं काम आपलं टाकून मस्तपैकी मार्गाला लागू. बरं चला, मस्तपैकी आपला गणपती बुकिंग झालाय, गणपती बुकिंग झालाय मस्तपैकी. बरंच फिरलो, बऱ्याचशा ठिकाणी गेलो, पण पाहिजे अशी मूर्ती मिळाली नव्हती. आता मूर्ती मिळालेली आहे. तर आता पुढील कामासाठी, कलर कामासाठी मूर्तीचं काम चालू होईल. पाऊस चालू झाला आहे, आता आम्हाला निघावं लागेल. पूर्ण पंढरपूर फिरलो तर कुठंच अशी मूर्ती पाहिजे तशी मिळाली नाही. आता मस्तपैकी मूर्ती भेटली आहे, त्याचं कलर काम. आता आमचा फोटोशूट चालू आहे, ज्योतिराम फोटो काढतोय. पलीकडे आमच्या विघ्नहर्ता मंडळाचे सगळे कार्यकर्ते सदस्य उभे आहेत. आता त्यांना मस्तपैकी सांगितलं ते कलर काम करतील. ज्यावेळेस कलर काम पूर्ण होईल त्यावेळेस आपण येऊ कलर काम बघायला. तर चला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद, आभारी आहे.